सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले सोयाबीन बाजारभाव. आज कोणत्या विभागात व कोणत्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय भाव चालू आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन आला असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कांद्याची लाईव्ह अपडेट बघता येईल. चला तर मग जाणूया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे चिखली पिवळा. आवक होती 114 क्विंटल. किमान दर मिळाला 3750 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4125 रुपये. कमाल दर मिळाला 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना पिवळा. आवक होती 952 क्विंटल. किमान दर मिळाला 3200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4250 रुपये. कमाल दर मिळाला 4501 रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर लोकल. आवक होती 105 क्विंटल. किमान दर मिळाला 3800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये. कमाल दर मिळाला 4455 रुपये. छत्रपती संभाजीनगर. आवक होती 8 क्विंटल. किमान दर मिळाला 2851 रुपये. कमाल दर मिळाला 4150 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 3500 रुपये.